साल आहे ना, साल याची काढून टाकायची.
गोल्डन काढणार. हो बघा, हलक्या लाकूड बरोबर घेऊन चाललास ना, जा तिकडे ठेवून ये जा. ह्याची लाकडं आता वेगळी असणार आपल्या ह्याच्यात एरियात ठेव तुला. बघा वाट्याला लागला घेऊन. ए इकडे टाकायचं आहे, तुझ्या एरियात नको. तोंडात घेऊन तसाच राहिलाय. तिकडे टाक जा. नाही नाही तर कुठे घेऊन फिरणार आहे? सकाळी गेला, थंडी नाही काय नाही काय नाही, फिरतोय आपलं लाकडं घेऊन. ती सुटी बघ कशी चढली आहे वरती. योगी एकच लाकूड घेऊन. तेव्हा चंपी आता उठली आहे झोपेत ना. गोल्डन चंपीच्या आधी उठलाय. हे बघा चंपी उठली आहे तिकडे चालली. चंपीच्या पायाला लागलाय काहीतरी. हा एकटाच फिरतोय येड्यागत. ते सुटी वरती चढली आता. तू काय करणारस वरती जाऊन? सुटी काय शोधतीये? मोठं काम चालू आहे. गोल्डनचं तर लय त्याच्यापेक्षा मोठं. ते चावायचे आहे येडू, तू फोडून देतोय लाकडं. चालला जा आणि ठेवून ये जा. काय शोधतोयस? ए गोल्डन, गोल्डन काय शोधतोय हे बघा. ते नारळाचं आणलं नाही बारीकस. लाकूड टाकून दमला बिचारा. कुठे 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 काय? गोल्डन, गोल्डन, गोल्डी गोल्डी आणखी करून दाखवशी. ते सोलून किती कशाला काढतोयस ते? काहीतरी काम करायची मालका परत या नाही. येडा बसला तिथेच. जावळं बरी भेटलीत बसायला त्याला. ए ती उचल जा लाकडं. काय नाही आता आम्हाला नाकू नको ती. कुठे कुठे चढली? ए काय करतीयस वरती? चिकू काढतीयस काय हिरोईनी? गोल्डन बघा किती काम करतोय ते.
काट. ए स्वीटी,
लागेल त्याची काढून घे.
ते लाकडाचं नाही ओढलं ना, ते झावळाचं ओढतोय तो. त्याला वाटतंय की ते लाकडाचंच ओढतोय की काय. आता बघ, ते झावळ घेतलं नाही चावायला. तुला नाही एक दिवशी ऊसच आणून देणार आहे, चावत बस. तू काय बघतेस ग? ए गुडू, ए गुरुडी, गुरुडी, स्वीटी. अरे झावळ कुठे घेऊन चाललंयस आता ते? तू ना गोल्डन डबल काम लावशील. आता एक हा या गोल्डनचा एरिया आहे, ते गोल्डन या एरियामध्ये त्याची लाकडं जमा करतोय. जेवण बनवून जेवणार आहे ना नंतर चूल पेटवून. ही बघा एक कशी उतरतीये बघा इकडे. अरे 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 उतरली पण. गोलू कुठे घरातच आहे, गोलू काय बाहेर येत नाही, हीच एकटी दोघं फिरत असतात.
बघ लाकूड चावतो होतो.
याचा जाऊया आपण, आमचं काम करून दमलो. हे बघा आता यार घेऊन जाऊचा सगळा झाला.
ती बघ, ती बघ.
आणि शेवटी आमची आता नारळ काढणार आहे. नाही नाही नाही, तर माड असो.
जाशील बघ. ए, ठेव गं.
ह्याचा काहीतरी वेगळाच असणार चालू. चल आता दमशील, किती काम केलं, सगळी लाकडं तूच टाकलीस. ह्या बघा, जा घेऊन, जा ना घेऊन जा. चालला चालला, तुझ्या एरियात नाही, तिकडे टाकायचं आहे. जाऊन जाऊन तिथेच कशी टाकतोस सगळी लाकडं? इकडे नको आणूस. हे काय येडापटच आहे. अरे दमणार आहेस गोल्डन, वरती आपल्याला जायचंय परत, तिकडे चालायचं. मला वाटतं तुका मारा हे भेटला ना तर उड्याच मारत बसशील सगळीकडे. सुटी बसली आहे बघा तिथे, कशी राहिली आहे बघ. गोल्डन नाही येत मग
शिकारी ये ये ये.
त्याला बघती आहे ती, तो नाही येत आहे. तिला वाटलं तो येणार इथे. असं जगा वेगळं काम असतं गोल्डनचं आमच्या. जग काय सरळ काम असतं ते ह्याचं उलट. आता कशाला येतोय आता, जा ना घेऊन, पायाकडे येऊन राहू नकोस, जा घेऊन. तू सगळी एनर्जी इथेच संपवणार आहेस, कळलं?
सुटी व झालं. कुठे आणायचंय कुठे तर मधीच कुठे लागेल आमच्या पायाला ते. बघ हा बघा पायाखाली बसलाय आता. इकडे तोंड गोल्डनच येडा. ए गोल्डन कुठे चालला तू? कुठे चालला तू? कुठे चाललायस? ए गोल्डन इकडे बघ, कुठे चाललाय रे तू? कान बघ उलटा झालाय तुझा, कान उलटा झालाय बघ, सरळ कर करणार. गोल्डनला माहिती नाही कुठे चाललोय, पण ते म्हणतोय की तुम्ही कुठे जाणार तिथे मी येणार. गाडी येते समोर.
झाला तर काय बा.
झालं झालं आता झालंय. ए बाबू कुठे चालला रे तू?
गोल्डन इकडे.
गोल्डन खुश आहे, म्हणतोय कुठेतरी चाललोय पण कुठेतरी फिरायला भेटणार आहे. गोल्डन आज मारायला चाललाय. काय रे, काय आंबे काजू बघू चाललं?
काजू काजू.
काजू बघू चाललं. गोल्डन चल.
चल रे.
गोल्डन आज माझ्या रानावर आलाय पहिल्यांदाच. पहिल्यांदा आलाय ना म्हणून तो शोधतोय, असं जागा बिगा बघतोय कुठे आलोय काय कळत नाही. पण खुश झालं.
पहिला आला तर छोटा होता एकदम तो, चालायला जमत नव्हतं त्याला.
एकदम छोटा होता त्यावेळी आले, इकडे नाही दुसरीकडे आले तो. ही नवीन जागा आहे ना त्याच्यासाठी. ए कुठे चालला रे तू? चंपीला नाही आणलं, चंपीचा पाय दुखतोय. गोल्डनला काय आवाज आमचा बघणार पण नाही आमच्याकडे.
<laughs> फास्ट आहे तुला.
इकडे तिकडे जायचं नाही बाबू, इकडे जायचंय.
ए तिकडे नको. चालला.
ती पण लाकडं काढली कोणी, तू घेऊन चल.
<laughs>
<laughs> इकडे कुठे आहे? सरळ रस्ता आहे बघ. ए वाकड्या सरळ चल.
गेला गेला.
<laughs> वाकड्या म्हटलं तुला. आम्ही पाठी आणि तू पुढे, आम्ही दमू पण तू दमणार नाहीस.
इकडे
आला बघा, ये बीक सगळं कळतंय. चल आता, चला म्हटलं लगेच चालला.
चल. कान बघ उलटा आला. ए
<laughs> तो कानाकडे लक्षात नसतो त्याचा.
इकडे थांब, उभा राहा, उभा राहा इथे.
सरळ कान करायचं आणि चालायचं. चल आता कुठं कुठं परत येशील ना मग नंतर काहीतरी.
इकडे रस्ता बरा आहे गाडी.
धावतोय बघा कसा, शोधतोय तो, शोधतोय. हे गोल्डी आता लय खुश झाला तो.
नाही जरा
हे हळू, कुठेही फिरू नकोस. अरे वेड्या, कुठेही फिरू नको, लागेल बिगेल काटा. इथंच राहा.
बाकी धडाची नाही पूर्ण.
इकडे इकडे, तेव्हा ते बघ, तेव्हा वरती, तेव्हा वर. आता बघितलं, जाशील पण वरती चढायला. चल आता पुढे, मला घेऊन चल. चल ये. तू कुठे गेला पुढे? पुढे गेला तू. चल, दमलास आता. हो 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 हो, चल आता. मधनं घुसायला बघतोय. हो बघ, अरे कुठूनही काय धावतोस गोल्डन. हे हळू,
त्याला भीती वाटतच नाही.
काय असं नाही बघतोय का बघ आता ते.
तुला लय खुश झाला, लय म्हणजे लय.
चला आता साहेबांनो, बघ पाठी बघत बघत चल. तुला काय खायला भेटलं नाही काय नाही ते. चल चल आता, चल गोल्डन.
ए, असं नाही करायचं. नेमकी याची.
नुसता फिरत धावत, नुसता काय दमायला होतच नाही त्याला. तर तिकडे गेल्यावर झोपा काढेल. एक दिवस पूर्ण आराम, काय जेवायला पण उठणार नाही असलंय. ती खिडकीत बघतेय बघ कशी. ये ये, तिथूनच बघतीयस. ए स्वीटू स्वीटू स्वीटू, तू इथे वाट बघ होती होय. ए बाबू, ए वाट बघ होती तू.